गावातून मोठ्या शहरात जाणं, एकट्यानं उभं राहणं आणि संघर्ष करत स्वतःच्या बळावर स्थिरतावर होणं ही गोष्ट जितकी ऐकायला सोपी वाटते तितकीच जगायला कठीण असते. या प्रवासात आलेले अनुभव, शिकलेले धडे आणि स्वतःच्या निर्णयांची जबाबदारी स्वीकारताना आलेली झुंज ह्याच आयुष्याला खरं रूप देतात. या व्हिडिओमध्ये मी माझा गाव ते शहराचा प्रवास, सुरुवातीचे कठीण दिवस, एकटं राहण्याची सवय, पैशाची किंमत आणि स्वावलंबन शिकतानाचे अनुभव सांगितले आहेत. जर तुम्हालाही तुमच्या आयुष्यात असा प्रवास करावा लागला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. गावातून शहरापर्यंतचा संघर्ष हा प्रत्येकाच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय टप्पा असतो. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. गाव सोडून मोठ्या शहरात जायचं, एकट्याने उभं राहायचं, संघर्ष करायचा आणि स्वतःच्या बळावर स्थिरतावर व्हायचं, ही प्रक्रिया ऐकायला जितकी सोपी वाटते तितकीच कठीण असते. पण या प्रवासात मिळणारे धडे आणि अनुभव आपलं संपूर्ण आयुष्य घडवतात. प्रत्येकाच्या आयुष्यात एक असा टप्पा येतो जिथे त्याला स्वतःला तपासून पाहावं लागतं, स्वतःच्या निर्णयांची जबाबदारी घ्यावी लागते. माझ्या आणि ओळखीच्या अनेक लोकांच्या आयुष्यात असे टप्पे आले जिथं आम्ही स्वतःच्या हिमतीवर उभं राहणं शिकत गेलो. माझ्या लहानपणी गावाकडे वडीलधाऱ्या माणसांच्या सांगण्यात एक गोष्ट कायम असायची, माणसाला स्वतःच्या पायावर उभं राहिल्याशिवाय जगणं समजत नाही. डिप्लोमाला असताना नगरला गेलो. ती खरं तर आयुष्यातील पहिलीच वेळ अशी होती की संपूर्ण अनोळखी माणसात राहायचं होतं. त्याआधी मी घरापासून दूर राहिलो, पण नातेवाईकांकडे कधी भीती वाटली नाही. पण नगरला गेल्यानंतर जेव्हा हॉस्टेलवर जाताना डोक्याएवढं वाढलेलं गवत पाहिलं तेव्हाच धीर सुटत होता. घरच्यांनी मोठ्या विश्वासानं पाठवलं होतं, पण सुरुवातीचे दिवस अजिबात सोपे नव्हते. नगरमध्ये गेल्यावर पहिल्या पंधरवड्यात मी रोजच घरच्यांना फोन करायचो. इथं करमत नाही, जेवणच पचत नाही, मेसमधले जेवण चांगलं नाही, इथले लोक ओळखीचे वाटत नाहीत, असं काही ना काही कारण सतत सांगायचो. विजूच्या टपरीवर जाऊन तासन तास बसून राहायचो. घरच्यांना फोन करून परत गावाला परत जावं असं वाटते असं सांगायचो. पण नंतर एकदा चुलत्याने निभार तासलं, रानात नेऊन नीट समजावून सांगितलं. तेव्हा समजलं की हा सगळा एक आयुष्याचा टप्पा आहे, जो पार केल्यानंतरच पुढचं काहीतरी शिकायला मिळेल. त्याने एक दोन ओळखीच्या माणसांशी भेट घालून दिली. तिथल्या लोकल माणसांशी बोलण्याचा प्रयत्न केला. तेव्हा कुठं हळूहळू तिथं रमू लागलो. स्वतःची कामं स्वतः करायला लागलो. नगरमध्ये दिवस जात होते तसं जगण्याची वेगळीच गणितं कळायला लागली. तिथे शिकलेलं एक मोठं वास्तव म्हणजे कोणीच आपल्यासाठी सतत नाही. सुरुवातीला वाटायचं की मित्र मदतीला धावून येतील, घरचे काहीतरी मार्ग काढतील.
पण जसजसं बाहेरचं जग समजत गेलं तसतसं हे सगळं आपल्या हिमतीवरच करायला लागणार आहे हे उमगत गेलं. सेकंड इयरला पहिल्यांदाच स्वतःच्या हिमतीवर खोली शोधली. पहिल्यांदा एकटा आजारी पडलो आणि स्वतःच डॉक्टरकडे जाऊन औषधं घेतली. त्या क्षणी जाणवलं की आता इथून पुढच्या आयुष्यातील प्रत्येक निर्णयास मी स्वतःसाठी जबाबदार राहणार आहे किंवा जबाबदार आहे. पुढं नंतर पुण्यात आलो, मुंबईत राहिलो. लोकलमधून, बसमधून एकट्यानं तासनतास प्रवास केला. कधी अपुरी पैशाची तोंडविनवणी केली, कधी रूम पार्टनरकडून उसनवाऱ्या केल्या. नवीन अनुभव येत गेले तसं शिकत गेलो. या गोष्टींमुळे स्वावलंबनाचं वेगळंच रूप समोर येत गेलं. स्वतःच्या पायावर उभं राहताना माणसं कशी भेटतात आणि ती कशी शिकवतात हे कळत जातं. आधी नगर आणि नंतर मुंबईच्या जीवनानं मला शिकवलं की स्वतःच्या निर्णयांची जबाबदारी घेणं म्हणजे स्वावलंबन. तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत टिकावं लागतं, माणसांशी संवाद साधायला शिकावं लागतं, लोक कधी मदतीला धावून येतात आणि कधी नाही हे समजून घ्यावं लागतं, पैशाची किंमत समजते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण स्वतःसाठी उभं राहायचं, स्वतःच्या बळावर जगायचं हे उमगायला लागतं. तर मित्रांनो, हा रिअल लाईफ अनुभव एका व्यक्तीने इंटरनेटवरती शेअर केला होता आणि तो अनुभव मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.